केंद्र सरकारने उत्तरप्रदेश मध्ये कर्जमाफी केली हेच धोरण इतर राज्यात राबवलं जाईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती, मात्र काहीच निर्णय होत नसल्यानं शेतकरी संतापलाय. राज्य सरकारने भूमिका घ्यायला हवी होती, आता मात्र जबाबदारी सरकारची आहे, आंदोलनकर्त्यांना दोष देता येणार नाही असं मत राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांनी व्यक्त केलंय.
शेतकऱ्यांच्या समस्येवर कर्जमाफी हा तात्काळ करता येण्यासारखा एकमेव उपाय आणि योग्य हमीभाव हा कायमस्वरूपी उपाय असल्याचं शेतकऱ्यांचं आंदोलन पक्षविरहित आहे. राष्ट्रवादीचाही आंदोलनाला पाठिंबा आहे असं शरद पवार यांनी सांगितलंय. ते पुण्यात बोलत होते. शेतकरी संप यातून काही हो न हो, मात्र शेतकऱ्यांना संप करावं लागलं ही गंभीर बाब असल्याचं पवार म्हणाले.
जवळपास गेल्या 2-3 महिन्यापासून एकंदर शेतकऱ्यांची जी स्थिती आहे त्या संबंधीची तीव्र मतं भावना या ना त्या पद्धतीनं शांततेच्या आणि संयमाच्या मार्गानं मांडण्याचा प्रयत्न विविध शेतकरी संघटना आणि शेतकऱ्यांनी केला. शेतकऱ्यांच्यामध्ये एक भावना अशी आहे की देशाचे प्रधानमंत्री एका राज्यामध्ये मागणी करतात, त्या राज्यामध्ये नंतर ही कर्जमाफी केली जाते. हा निर्णय देशातल्या सगळ्या राज्यांच्यासाठी झाला पाहिजे आणि तो होईल अशी अपेक्षा होती. पण बरेच दिवस उलटल्याच्या नंतरसुद्धा त्यासंबंधीचा कुठलाही निर्णय होत नाही हे पाहिल्याच्या नंतर लोक लोकशाहीच्या मार्गानं आपल्या भावना तीव्र व्यक्त करण्याच्यासाठी रस्त्यावर आलेले आहेत. त्या उद्रेकाच्या संबंधी शेतकऱ्यांना किंवा त्यांच्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या लोकांना दोष देऊन चालणार नाही. या प्रश्नाकडे दुर्लक्ष करणाऱ्यांच्याकडे ही जबाबदारी जाते असं माझं स्वच्छ होतं.
शरद पवारांनी राष्ट्रपती पदासाठी नाही म्हणू नये. सध्या पवारांच्या नावाची राष्ट्रपती पदासाठी चर्चा सुरू आहे, मात्र ते नाही म्हणतायत. त्यांनी राष्ट्रपती पदासाठी नाही म्हणू नये असं आपलं मत असल्याचं प्रतिपादन माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांनी केलंय. आज पुण्यात शरद पवारांचा कृतज्ञता सन्मान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते पवारांचा सन्मान करण्यात आला. त्यावेळी त्या बोलत होत्या.
त्यांचं राष्ट्रपती पदाकरता देखील नाव खूप चर्चेत आहे आणि ते नाही म्हणतायत असंही कळलंय, इथेही हात हलवला त्यांनी असा. पण मला त्यांना सांगायचंय की त्यांनी नाही म्हणू नये. का म्हणू नये इथे पब्लिकली सल्ला मी देऊ शकत नाही, कारण ते कधी सल्ला विचारत नाहीत मला.
पण मी माझं मत व्यक्त करू शकते. प्रतिकूल परिस्थितीमध्ये सुद्धा अविश्रांत असे श्रम करत करत 75 वर्ष पूर्ण केल्यानंतर त्यांना पुढचे 25 वर्ष सुद्धा काम करायचं आहे, थांबायचं नाही. आणि त्यासाठी या सगळ्या भगिनींच्या सदिच्छा त्यांच्या पाठीमागे आहेत आणि आपल्या सगळ्यांच्या देखील आहेत.
देशात महिला आरक्षणाला 25 वर्ष पूर्ण होतात. त्याची सुरुवात महाराष्ट्रातून झाली होती. 1992 मध्ये राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार यांच्या पुढाकारातून महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षणाचा निर्णय घेण्यात आला. पुढे देशपातळीवर महिला आरक्षणाला मान्यता मिळाली. आरक्षणासह विविध क्षेत्रांमध्ये महिला सबलीकरणाचं धोरण शरद पवार यांनी अंमलात आणलं. महिलांना खऱ्या अर्थानं सन्मान प्राप्त करून देणाऱ्या शरद पवार यांच्या कृतज्ञता सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्यातील आजी माजी महिला लोकप्रतिनिधी तसेच कार्यकर्त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता. सर्वपक्षीय स्वरूपाचा हा कार्यक्रम आहे, त्यामुळे सर्व स्तरातील महिला या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. शरद पवार यांच्या पत्नी प्रतिभा पवार, कन्या खासदार सुप्रिया सुळे, पुण्याच्या महापौर मुक्ता टिळक ह्या देखील कार्यक्रमाला उपस्थित होत्या. प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Pune metro, Pune.